कल्याण पूर्वेत रहदारीच्या वेळेस भर रस्त्यावरच एका तरुणाला चार ते पाच जणांनी धारदार शस्त्राने वार करत हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सोमवारी सायंकाळी कल्याण पूर्वेतील शंभर फुटी चौक परिसरात ही घटना घडली. संदीप राठोड असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. जुन्या वादातून ही हत्या झाल्याचा संशय असून कोळसेवाडी पोलीस याचा तपास करीत आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सोमवारी सायंकाळी कल्याण पूर्वेत भर दिवसा भर रस्त्यात एका तरुणाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ज्या चौकात हत्या झाली तो चौक अतिशय रहदारीचा चौक आहे. त्या रस्त्याने हजारो गाड्या रोज ये जा करतात. पण असं असलं तरी या चौकात दिवसाढवळ्या एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. या भयानक घटनेमुळे कल्याण पूर्वेत एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर कल्याणमधील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केला जातोय. कल्याण पूर्वेतील चेतना परिसरात शंभर फुटी रस्त्याच्या नाक्यावर ही घटना संध्याकाळच्या सुमारास घडली. चार ते पाच जणांच्या टोळक्याने फिल्मी स्टाईलने येत तरुणावर धारदार हत्याराने हल्ला केला. या हल्ल्यात तरुणाचा मृत्यू झालाय. संदीप राठोड असं मृत तरुणाचे नाव आहे. तो महालक्ष्मी नगर परिसरात राहतो. जुन्या वादातून संदीप याचे हत्या झाल्याचे बोलले जात आहे. या घटनेची माहिती मिळताच कोळसेवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत तपास सुरू केला आहे. भर चौकात हत्या झाल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वारंवार अशा घटना घडत असून पोलिसांचा धाकच राहिला नसल्याचे बोलले जात आहे.